नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पत्तागोबीची मस्त अशी recipe बनवणार आहोत, एकदम कुरकुरीत, लहान मुलांनासुद्धा आवडेल अशी ही. तर चला तर मग recipe ला स्टार्ट करूया. जर माझी recipe तुम्हाला आवडत असेल किंवा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंडलासुद्धा माझी recipe नक्की शेअर करा. आता मी इथे घेतलेला आहे पत्तागोबी, तर अर्धा पत्तागोबी आहे. तुम्हाला एकाचं बनवायचं असेल तर पूर्ण तर बनवू शकता, तर माणसानुसार अवलंबून आहे की किती बनवायचं आहे आपल्याला. तर इथे पत्तागोबी मी अर्धी घेतलेली आहे. तर पत्तागोबी आपल्याला बारीक अशी कट करायची आहे. तर इथे बारीक कट करते. जर तुम्हाला बारीक कट करायचं जमत नसेल, होत नसेल किंवा चाकू तुमचा जड नसेल तर तुम्ही काय करू शकता, खिसणी घेऊ शकता. खिसणी जे आपण जे चिप्स काढतो ना, ते चिप्सने नाही का अशा प्रकारे आपल्याला खिसून घ्यायचं आहे. जितकी तुम्हाला बारीक पाहिजे तशी अशी एकदम अशी बारीक अशा प्रकारे लांब लांब असे पत्तागोबी निघते. तर असंही करून घेऊ शकता तुम्ही. जर तुम्हाला त्रास होत असेल, कापत नसेल किंवा मोठं मोठं होत असेल कापताना, तर तुम्ही असंही करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी सगळी पत्तागोबी खिसून काही कापून काही सगळी अशा प्रकारे घेतलेली आहे. तर पाहू शकताय एकदम अशी छान झालेली आहे. आता आपल्याला ह्या पत्तागोबीमध्ये मीठ टाकायचं आहे. तर अर्धा चमचा मीठ टाकून आपल्याला पूर्ण पत्तागोबीला अशा प्रकारे मीठ मिसळून घ्यायचं आहे. मी सगळीकडे मीठ लावून घेते पत्तागोबीला. मीठ टाकल्या टाकल्याच पत्तागोबीतून पाणी सुटायला लागेल. तर आता मस्त आपल्याला हे पत्तागोबीला मीठ लावून घेतलेलं आहे. आता ही पत्तागोबी आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे, म्हणजे छान पाणी सोडेल. तोपर्यंत आपण इकडे मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी सुकं खोबरं अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. मग खिसून पण घेऊ शकता तुम्ही खोबरं. आता ते खोबरं मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक काश्मीर रेड चिली टाकणार आहे, कलर खूप छान येतो. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चटपट मसाला टाकते मी, खूप चटपटी तशी चव येते. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला 1 चमचा जिरे, तुम्ही जिरा पावडर टाकलं तरीही चालेल. आणि मी ती काळी मिरी पावडर वापरली अर्धा चमचा. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला अद्रक. आता आपल्याला पूर्ण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे मी, एकदम बारीक अशी पेस्ट झालेली आहे. आता ह्या गोबीमधून पण छान असं पाणी सोडलेलं आहे, पाहू शकताय. तर पूर्ण पाणी आपल्याला हाताने अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे, पिळून पिळून, थोडंसुद्धा मॉइश्चर राहता कामा नये गोबीमध्ये पाण्याचं. तर सगळ्या गोबीमधून मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता गोबी एका ताटामध्ये काढून घेते आहे. आता आपण मिक्सरला जे छान छान मिश्रण करून घेतलं होतं, मसाला करून घेतला होता, तो आपल्याला या पत्तागोबीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर सगळाच टाकून घेते मी. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आपल्याला.
इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे अर्धी वाटी. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकून बनवू शकता. त्याच्यानंतर इथे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे अर्धी वाटी. निव्वळ कॉर्नफ्लॉवर टाकूनसुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा मैदा टाकू शकता याच्यामध्ये. आता पूर्ण आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात मीठ टाकलेलं नाही आहे. तुम्ही जर आता मीठ टाकाल तर हे पाणी सोडेल आणि पातळ होऊन जाईल. तर आपल्याला जेव्हा बनवायचं आहे तेव्हा पटापट आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लगेचच्या लगेच बनवून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर मी वापरलेलं आहे. तुम्ही निव्वळ मैद्यामध्ये किंवा निव्वळ कॉर्नफ्लॉवरमध्ये सुद्धा बनवू शकता, पण थोडी टेस्ट चेंज होते. आता पूर्ण मी अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर. पाहू शकताय जास्त असं घट्ट नाही झालेलं किंवा जास्त असं पीठ पीठ नाही झालेलं, एकदम छान झालेलं आहे. तुम्ही आता मीठ टाकून घेऊ शकता जर तुम्हाला आत्ता बनवायचं असेल तर. जर तुम्हाला थोड्या वेळाने बनवायचं आहे, गरम गरम द्यायचं आहे तर तुम्ही काढून ठेवू शकता थोडंसं, आणि जेवढं बनवायचं तेवढ्यामध्ये मीठ टाकून घेऊ शकता, म्हणजे पटकन पाणी नाही सोडत. तर पाहू शकताय, पण मला आता सगळंच बनवायचं म्हणून मी त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. तर अगोदर आपण मीठ टाकलं होतं म्हणून आता थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, एक अर्धा चमचा. तर पूर्ण मीठ आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. लगेच थोडंसं पाण्याचं मॉइश्चर असं येतंच, त्याच्यामुळे छान बाइंडिंग होतं. तर अशा प्रकारे आपल्याला हाताने छान लावून घ्यायचं आहे, सगळीकडे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळीकडे मीठ मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बनवायचं आहे अशा प्रकारे. मी एक गोळा बनवून घेते हातावर, टिक्की बनवून घ्यायची आहे किंवा वडासुद्धा म्हणू शकता तुम्ही याला. तर हातावर अशा प्रकारे प्रेस करायचं आहे आणि छान एक टिक्कीचा आकार द्यायचा आहे आपल्याला. तर अशाच प्रकारे पटापट सगळेच बनवून घेणार आहे मी. पहिली टिक्की रेडी आहे, दुसरीसुद्धा मी अशाच प्रकारे पटापट बनवून घेणार आहे. खूप छान मॉइश्चर सोडतं हे मीठ, म्हणून लगेचच्या लगेच असे तयार होतात. काही जास्त मेहनत किंवा दाबायची सुद्धा गरज नाही आहे. अगदी थोड्या वेळामध्ये पटापट सगळ्या टिक्की बनवून रेडी होतात. जर तुमच्या घरी पाहुणे आले असतील तर तुम्हाला काही जर नवीन त्यांना बनवायचं असेल तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करू शकता. अगदी कमी कमी वेळामध्ये झटपट होते, काही जास्त साहित्यसुद्धा लागत नाही याला. तर पाहू शकताय दुसरी टिक्कीसुद्धा रेडी आहे. अशाच प्रकारे मी सगळ्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय सगळ्या टिक्क्या रेडी झालेल्या आहेत. आता इथे मी घेतलेला आहे रवा, तर हा बारीक रवा आहे. आता आपल्याला बारीक रव्याचं कोटिंग द्यायचं आहे, म्हणजे वरून छान असा क्रिस्पीपणा येईल आपण तळताना. आता सगळ्या वड्यांना मी किंवा टिक्क्यांना मी छान अशा प्रकारे कोटिंग करून घेणार आहे बारीक रव्याचं.
अशा प्रकारे सगळ्या टिक्कींना मी बारीक रव्याचं कोटिंग करून घेतलेलं आहे. याच्याने खूप क्रिस्पीपणा येतो वरून आणि छान दिसतात सुद्धा हे. पाहू शकता इथे सगळीकडे मी कोटिंग करून घेतलेलं आहे रव्याचं. त्याच्यानंतर गॅसवर मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल मस्त गरम झालेलं आहे. तर गरम गरम तेलामध्ये आपल्याला टिक्की टाकून घ्यायचे आहेत. तर जेवढ्या मावतील तेवढ्या आपल्याला टिक्क्या टाकायच्या आहेत. आणि खालून छान तळून घ्यायचं आहे, त्याच्यानंतरच आपल्याला पलटवायचं आहे. एकदम टाकल्या टाकल्या एकही मिनिट नाही झाला लगेच पलटवूया, मग इकडून इकडं पलटूया असं करायचं नाही आहे. फक्त 2 वेळेस आपल्याला पलटवायचं आहे. खालून छान आपले झाल्यानंतर, भाजल्यानंतर किंवा तळल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने तळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पलटायची गरज पडू नये. तर पाहू शकताय खालून छान तळला गेलेला आहे. आता मी दुसऱ्या साईडने छान तळून घेणार आहे. तर दुसऱ्या साईडने पलटवून आपल्याला टाकायचं आहे. पाहू शकताय किती छान असा कलर आलेला आहे, मस्त असा कोबीचा वास घरभर सुटलेला आहे. खूप असं टेस्टी झालेले आहेत. आता दुसऱ्या साईडने पण छान तळल्या गेलेले आहेत. आता मी बाहेर काढून घेणार आहे. खूप छान झालेत, नक्की तुम्ही ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुमची रिव्ह्यू माझ्या कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. तर पाहू शकताय मस्त झालेत, नक्की ट्राय करा. एकदम असे कुरकुरीत, आत बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असे झालेले आहेत. तर सगळे मी बाहेर काढून घेणार आहे आणि जे राहिलेले आहेत तेही मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम सतत हाय नाही ठेवायची, टाकताना हाय ठेवायची, पण टाकल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. म्हणजे आतून पण छान तळतील आणि बाहेरून पण छान तळतील. जर तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवलं तर बाहेरून करपतील किंवा तळतील सुद्धा तुमचे, पण आतून तळणार नाहीत आणि चवसुद्धा तेवढी येणार नाही. म्हणून आपल्याला छान स्लो गॅसवर आतून बाहेरून छान तळून घ्यायचे आहेत. तर खूप छान झालेत, कलर वगैरे सुद्धा खूप छान आलेला आहे. नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुमचे रिव्ह्यू, तुमच्या कमेंट्स माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आणि माझे सतत व्हिडिओ बघताय पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब अजून केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. Bye bye.